श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. या व्हिडिओमध्ये आज आपण आजीबाईच्या बटव्यातील काही उपयुक्त स्मार्ट टिप्स पाहणार आहोत. तर या स्मार्ट टिप्स कोणत्या आहेत हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. 1 नंबर, रोज दह्याचे सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन कधीच होत नाही. 2 नंबर, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे काय होईल तर तुम्हाला पोटाचे विकार होऊ शकतात. 3 नंबर, रोज सकाळी रिकाम्या पोटी उलटे लटकल्याने उंची वाढते. ज्यांची उंची कमी आहे त्यांनी हा उपाय नक्की करून पहा. 4 नंबर, बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. हा उपाय महिलांनी नक्की करून पाहावा. 5 नंबर, रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. आपली किडनीची काळजी घेण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. 6 नंबर, रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घालून झोपल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि आरोग्यही सुधारते. 7 नंबर, मुतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्यावा, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून पडतात. ज्यांना मुतखड्याचा त्रास आहे त्यांनी हा उपाय नक्की करून पहा, जेणेकरून तुम्हाला आराम मिळेल. 8 नंबर, रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारांपासून आपला बचाव होतो. 9 नंबर, सकाळी उठल्याबरोबर केसांना कंगी केली तर केस मजबूत होतात, त्यामुळे केस दररोज विंचरा. 10 नंबर, जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना ओठावर दही लावून झोपावे, त्यामुळे ओठ गुलाबी आणि मुलायम होतात. 11 नंबर, रोज भिजवलेले काळे मनुके खाल्ल्याने स्त्रियांची प्रजनन शक्तीही वाढते. 12 नंबर, सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळल्याने दम्याचा त्रास होत नाही. ज्यांना दम्याचा त्रास आहे त्यांनी हा उपाय नक्की करून पाहावा. 13 नंबर, झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्याने किडनीही स्वच्छ राहते. 14 नंबर, खूप थंड पाणी पिल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात, त्यामुळे कधीही कोमट पाणीच प्या.
15 नंबर, कोथिंबिरीचा रस डोक्यावर टक्कल पडलेल्या ठिकाणी लावल्यास डोक्यावर केस यायला सुरुवात होतात. ज्यांना टक्कल पडलेले आहे त्यांनी हा उपाय जरूर करून पाहावा. 16 नंबर, दह्यासोबत गरम रोटी कधीच खाऊ नकात, कारण त्यामुळे बरेच सारे पोटाचे आजार होतात. 17 नंबर, रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. 18 नंबर, जर तुमचे हात नेहमी थंड असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. 19 नंबर, फळे खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये, यामुळे ॲसिड तयार होते आणि पोटात जळजळ होऊ लागते. 20 नंबर, नेहमी तरुण दिसण्यासाठी दुधात खारीक उगाळून प्यावे. 21 नंबर, केस लांब आणि दाट होण्यासाठी मोहरीचे तेल दुधात मिक्स करून केसांना लावावे, त्यामुळे तुमचे केस दाट आणि लांब होतील. 22 नंबर, वारंवार डोकेदुखी होत असेल तर भात खाणे टाळा. 23 नंबर, कानात मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे 2-3 थेंब कानात टाकल्याने सकाळी कानातील मळ आपोआप बाहेर येतो. 24 नंबर, पुदिन्याच्या पानाचा रस चेहऱ्यावर लावल्याने चेहरा मुलायम आणि कोमल बनतो. 25 नंबर, जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर गरम दुधात 2-3 बत्तासे टाकून झोपण्यापूर्वी प्या, तुम्हाला कोरड्या खोकल्यापासून नक्कीच आराम मिळेल. 26 नंबर, रात्री उरलेल्या चपातीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. सकाळी शिळी रोटी दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक आजारांपासून तुम्हाला आराम मिळू शकतो. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून पाहावा. 27 नंबर, जर तुमचे फक्त पोटच वाढले असेल तर रोज रात्री झोपताना नाभीत बदामाचे तेल घालावे, त्यामुळे पोट हळूहळू कमी होण्यास मदत होईल. 28 नंबर, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. जर तुमचे केस खूप गळत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करावा. 29 नंबर, पोटावर झोपल्याने व्यक्ती लवकर म्हातारा दिसू लागतो.
30 नंबर, जेव्हा तुम्हाला घाम येतो तेव्हा गरम पाणी प्या. तुमच्या फुफ्फुसांना कधीही इजा होणार नाही. तर हे गरम पाण्याचे फायदे आहेत. 31 नंबर, वेळेवर नाश्ता न केल्याने शरीरावर अतिरिक्त वजन वाढते, त्यामुळे सकाळचा नाश्ता हा वेळेवरच करावा. 32 नंबर, जर तुमच्या दातांना कीटकांचा त्रास होत असेल किंवा तुमचे दात हलत असतील तर कडुलिंबाची टूथपेस्ट वापरा, त्यामुळे तुम्हाला या त्रासापासून आराम मिळेल. 33 नंबर, जर तुम्हाला ॲलर्जीचा त्रास असेल तर कडुलिंबाचा वापर करा, यामुळे ॲलर्जीपासून आराम मिळेल. 34 नंबर, पाण्यात मीठ टाकून फरशी पुसल्याने किडे आणि माशांपासून सुटका होईल. 35 नंबर, उसाच्या रसात आल्याचा रस मिसळून प्यावे, यामुळे शरीरातील उष्णताही कमी व्हायला मदत होईल. 36 नंबर, ज्यांचे पोट साफ नाही त्यांनी 1 चमचा सुंठ कोमट पाण्यासोबत सेवन करावे. 37 नंबर, पोटदुखी अचानक सुरू झाल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यावे, पोटदुखीपासून तुम्हाला आराम मिळेल. 38 नंबर, लहान मुलांच्या पोटात जंत झाले असल्यास त्यांना रोज टोमॅटो खायला द्या. यामुळे काय होईल तर लहान मुलांच्या पोटात झालेले जंत दूर होतील. 39 नंबर, दुपारच्या जेवणानंतर थोडा वेळ विश्रांती घेणे आणि रात्रीच्या जेवणानंतर फिरणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. 40 नंबर, रोज खजूर खाल्ल्याने अंतर्गत कमजोरी दूर होतात आणि तुमचे आरोग्य चांगले राहायला मदत होते. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे.